tait दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. सत्तर दिवस उलटूनही निकाल नाही. निकालाविषयी साशंकता. पुढील आठवड्यात निकाल न लागल्यास तीव्र आंदोलन. तसेच परीक्षा दिलेल्या परीक्षार्थ्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी सदर बातमी टी व्ही नाईन मराठीच्या सौजन्याने बघा. सत्तावीस मे ते पाच जून दरम्यान राज्यात शिक्षक भरतीसाठी तिसरी टेट परीक्षा घेण्यात आली. राज्यात या परीक्षेसाठी दोन लाख छत्तीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले होते. दहा दिवस सदर परीक्षा चालली. परीक्षा झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसात निकाल येणे अपेक्षित असताना सत्तर दिवस उलटूनही निकाल न लागल्याने परीक्षार्थी उमेदवारातून रोष व्यक्त होत आहे. मार्क वाढवून देणारी टोळी राज्यात सक्रिय झालेली आहे. पारदर्शकपणे निकाल लागावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. निकाल लागला तरी तो संशयाच्या भोवऱ्यात असू शकतो. तुषार देशमुख परीक्षार्थी विद्यार्थी यांनी म्हटलं, अ- अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीसाठी राज्यातून जवळपास दोन लाख छत्तीस हजार अर्ज दाखल झाले होते. परीक्षेमध्ये गैरप्रकार घडल्याबाबत आम्ही निवेदन दिले आहे. नियमाप्रमाणे पंचेचाळीस दिवसात निकाल लागणे अपेक्षित असताना सत्तर दिवस झाले तरी निकाल अजून लागलेला नाही. मार्क देण्यासाठी राज्यात एक टोळी सक्रिय झालेली आहे. त्यामुळे अभ्यास करणारे विद्यार्थी संभ्रमात आहे. दुसरा उमेदवार काय म्हणतो, I B P एसच्या माध्यमातून परीक्षा घेऊनही सत्तर दिवस झाले तरी निकाल लागलेला नाही. विद्यार्थ्यांच्या मनात संशय आहे की पैसे देऊन मार्क वाढवून दिले जात आहेत. शिक्षक भरती जे घोटाळे होत आहेत त्यामध्ये आम्हाला संरक्षण द्यावे. I B P एसकडून दोन वेळेस निकाल शिक्षण परिषदेकडे देण्यात आलेला असताना सुद्धा तिसऱ्यांदा निकाल दिल्याचे आयुक्तांनी सांगितलं आहे. तिसरा विद्यार्थी म्हणाला, गेल्या पाच वर्षापासून आम्ही तयारी करत आहोत, आम्ही निराशेत आहोत. असे घोटाळे करून विद्यार्थी लागत असतील तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आयुक्तांना सुद्धा समजलं पाहिजे की सत्तर दिवस होऊन गेले आहेत. त्यांचा एकच शब्द आहे, पुढील आठवड्यात निकाल लागेल. आनंद शिंदे नावाचा विद्यार्थी म्हणाले की कोणतीही भरती घ्या, सरकारचं असंच चालू आहे. परीक्षा लवकर होत नाही. परीक्षा लवकर झाली तरी निकालास उशीर होतो. निकाल पारदर्शकपणे लागावा याची शाश्वती नसते. प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर हा एक प्रकारे अन्याय आहे. तरी लवकरात लवकर निकाल लावावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील परीक्षार्थींनी सांगितला आहे. धन्यवाद मित्रांनो.